उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उचला आणि बाजूला टाक. संदीप थांबिले ना.
इकडे वाचलं ना.
सांगाल काय परिस्थिती आहे, काय झाला पाऊस आणि काय मागणी इकडे?
खरीपमध्ये प्रमुख पिकं आमच्या इथे मका आणि कापा कापूस घेतला होता, पण मध्यंतरी पावसाने एक दोन महिने दडी मारली, पण आमच्याकडे थोडंफार पाणी होतं, त्याच्याने आम्ही हे पीक जगवलं. पण अचानक रात्री एवढा मोठा पाऊस झाला की जसं काही आभाळच कोसळलं असं वाटलं आणि रात्रभर पाऊस झाला. त्या पावसाचं नुकसान आमचं एवढं झालेलं. आत्ता हा मकई तोडून आम्ही खाली टाकला होता की जेणेकरून याच्यातून आमचे दोन पैसे येतील बा, तो अक्षरशः पाण्यावरती तरंगतोय. अत्यंत वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आता खऱ्या अर्थाने झालं. आता जर शासनाने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही तर हा शेतकरी रागाने या सरकारला जर बसू शकतो तो उतरू सुद्धा उतरू सुद्धा शकतो. हे सरकारने लक्षात घ्यावं, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं आणि त्वरित या शेतकऱ्यांना आज खऱ्या अर्थाने त्यांची जर दिवाळी या सरकारला साजरी करायची असेल तर त्यांना त्वरित मदत करावी आणि नंतर पंचनामे करावे, माझं हे म्हणणं आहे.
काय पाऊस झाला, नेमकं काय नुकसान झालं?
रात्री साडे अकरा बाराच्या सुमारास एक अत्यंत मुसळधार पाऊस झालेला आहे. तर दोन दिवसापूर्वीच मका मोडलेला होता आम्ही, तर मका मक्काची परिस्थिती बघून घेतले, म्हणजे समक्ष आपण शेतात येऊन बघतोय, मका अत्यंत झिरो झालेला आहे. आता दोन दिवसात तर त्याला कोंब वगैरे फुटून जातील, कारण एवढ्या पाण्यामध्ये आवरणंही शक्य नाही आहे आणि आवरलं तर त्याला सुकवणं शक्य नाही आहे, कारण वरून पण बादलचा ढगाळ वातावरण असल्यामुळे मका सुकू शकत नाही, म्हणून ते टोटल पीक नाश झालेलं आहे आमचं. आणि हे रब्बीचं झालं, सॉरी खरीपचं झालं, रब्बीचं पण तसंच आहे. कांदा वगैरे चाळ भरलेली होती आम्ही, चाळ तर चाळ बसली पण कुठेही भाव वाढला नाही काही, म्हणजे तेही पीक गेलं आणि हेही पीक गेलं आमचं, तर आमच्यावर फार मोठं संकट कोसळलेलं आहे. याविषयी मात्र शासनाने तरी लक्ष द्यायला पाहिजे, पंचनामे ताप ताबडतोब करून काहीतरी शेतकऱ्यांना भरपाई वगैरे तरी दिली पाहिजे, एवढीच शासनाकडे मागणी आहे आमची.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.